ठेवणार आहे अशी सिंहगर्जना ज्यांनी केली तेच म्हणजे बाळ गंगाधर टिळक यांची आज जयंती
व कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन यांची पुण्यतिथी आहे. यासाठी आपण इथे जमलेलो आहोत.
सर्वप्रथम मी अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांना अशी विनंती करते की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चांदण्याची. दीपज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची.
मी अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांना अशी विनंती करते की त्यांनी या दोन्हीही महान क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
पाऊस नाही सगळं करून तर सगळं केलं ना.
व तसेच सर्व शिक्षक वृंदांना अशी विनंती करते की त्यांनी भोजन करावे.
एक मिनिट हं. लोमटे सर इकडे बघा. पुष्प आहेत ना, थोड्या पाकळ्या करायला एक एक.
हा, इकडे जाऊ दे मला.
या की सर.
तुम्हाला शूटिंग करता येईल ना.
सोनर सर होते ना?
नाही, गेले वर्गात जाऊ दे.
नाही, मॅडम 2 मिनटं थांबा ना, मग सत्कार करून जाऊ मॅडमचा. हां, हं. नाही, या या.
मुली आहे.
थांबा. हां, पतंगे मॅडमचं घ्या ते त्यांच्याकडे. सूत्रसंचालन कोण आहे इकडे?
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. व तसेच आजच्या आपल्या शाळेच्या अध्यक्षा पतंगे मॅडम यांचे स्वागत शर्मा मॅडम. व आजचे प्रमुख पाहुणे लोमटे सर यांचं स्वागत देशमुख मॅडम.
एक मिनिट हां.
धन्यवाद मॅडम. या थोर व्यक्तीच्या कार्याबद्दल बोलेल तेवढेच कमी आहे, पण आपल्या शाळेतील काही मुली आपले मनोगत व्यक्त करू इच्छित आहेत.
तर सर्वप्रथम श्वेता जाधव.
नमस्कार, माझं नाव श्वेता जाधव. मी तुम्हाला आज कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन
असं सर्व बरोबर तुमच्यासमोर.
यांच्याबद्दल
बरी आहे वाटतं.
कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन यांच्याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तर लक्ष्मी स्वामीनाथन उर्फ लक्ष्मी सहगल यांचा जन्म 24 ऑक्टोबर 2014 या साली झाला. पेशाने त्या डॉक्टर होत्या, पण त्यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेत राणी लक्ष्मीबाई या रेजिमेंटच्या कर्नल होण्याची त्यांनी जबाबदारी निभावली. त्यांना लक्ष्मी सहगल यांना कॅप्टन लक्ष्मी या नावाने ओळखले जात असे. मद्रासमधील उच्च न्यायालयात फौजदारीचा कायदा करणारे वकील एस स्वामीनाथन हे त्यांचे वडील होते. 1938मध्ये लक्ष्मी स्वामीनाथन यांनी मद्रासमधील मेडिकल कॉलेजमधून MBBSची पदवी मिळवली. एक वर्षानंतर त्यांनी स्त्रीरोगतज्ञ आणि प्रसूतीशास्त्राची पदविका मिळवली. त्यांनी चेन्नईमधील कस्तुरबा गांधी या हॉस्पिटलमध्ये त्यांनी डॉक्टर होण्याचे काम निभावले. 1943मध्ये सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेत महिला पथकाचे प्रमुख पद हे लक्ष्मी स्वामीनाथन यांना देण्यात आले. त्यावेळेस महिला सैनिक म्हणून 185 महिला पथकात होत्या, पण त्यानंतर हा आकडा 2000वर पोहोचला. पिस्तूल, बंदूक, मशीन गन्स यासारखे शस्त्र वापरण्याचे शिक्षण त्यांना देण्यात आले. नंतर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यामुळे त्यांना 19 जुलै 2012 रोजी कानपूरमधील मेडिकल सेंटर या हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आले. पण प्रकृती खूप खालीवर झाल्यामुळे त्या 23 जुलै 2012 रोजी सकाळी सोमवारी ही प्राणज्योत माळवली.
तुम्हाला वाट्यावर बरी वाटतं.
नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली मैत्रीण सोनल. आज मी लक्ष्मी स्वामीनाथन यांच्याविषयी दोन शब्द तुम्हाला सांगू इच्छिते. लक्ष्मी स्वामीनाथन या पेशाने डॉक्टर होत्या.
1943 साली त्यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेत राणी लक्ष्मीबाई पथकाचे प्रमुख कॅप्टन कर्नल म्हणून जबाबदारी सांभाळली होती. 1943 ऑक्टोबरमध्ये त्यांनी आझाद हिंद सेनेच्या महिला पथकाचे प्रमुख पद त्यांना देण्यात आले. त्यावेळी या पथकात 185 महिला सैनिका होत्या. हा आकडा नंतर 2000वर पोहोचला. पिस्तूल, बंदुका, मशीन गन्स यांसारखी शस्त्रास्त्रे चालवण्याचे शिक्षण त्यांना दिले जाई. प्रारंभी या स्त्रियांना आघाडीवर जाण्याची संधी मिळत नसे. नंतर लक्ष्मी स्वामीनाथन यांच्या विनंतीनुसार सुभाषचंद्र बोस यांनी महिलांना आघाडीवर जाण्यास संधी दिली. हिंदुस्थान व ब्रह्मदेश यांच्या आघाडीवर झालेल्या युद्धात या स्त्रियांनी विजय मिळवला. नंतर आझाद हिंद सेने माघार घेत असताना फौजेने कराराचा लढा दिला आणि सुभाष बापू यांना निसटून जाण्याची संधी दिली. मगच त्या ब्रिटिशांच्या स्वाधीन झाल्या. युद्धाच्या अखेरीस जखमी झालेल्या सैनिकांची सेवा त्या करीत होत्या. त्यामुळे त्यांच्यावर खटला न दाखल करण्यात त्यांना सोडून दिले. यानंतर ही त्यांनी आपली वैद्यकीय प्रॅक्टिस चालू ठेवली. एवढे म्हणून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव तनुजा संजय आकाते. मी इयत्ता 10वी ब या वर्गात शिकते. आज लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. मैत्रिणींनो, आपण सूर्य रोजच पाहतो, त्याला अनुभवतो, पण एक सूर्य या भूतलावर होऊन गेला जो की फक्त शरीराने नाहीसा झाला, पण प्रखर व तेजस्वी विचाराने तो आजही आपल्यामध्ये जिवंत आहे. आणि हा सूर्य म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, ज्यांच्या प्रखर वाणीला इंग्रज लोक कमालीचे घाबरत. आपल्या सर्व भारतीयांचा एक बुलंद आवाज बनून अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या लोकमान्य टिळकांची आज जयंती. त्यानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच अतिशय हुशार होते. 1877मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून BAची पदवी मिळवली. टिळक व आगरकर यांनी मराठा व केसरी ही दोन वृत्तपत्रे चालू केली. या वृत्तपत्रांद्वारे त्यांनी राष्ट्रीय विचारांचा प्रचार केला. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव हे सुरू केले. इंग्रजांविरुद्ध आवाज उठविल्यामुळे अनेक वेळा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. मंडाले तुरुंगात तुरुंगवास भोगत असताना त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. 1920 साली टिळकांची प्रकृती बिघडू लागली व 1 ऑगस्ट 1920 रोजी टिळक यांचे निधन झाले. ऑगस्ट आजन्म देशसेवेत गर्त असलेला भारताचा तेजस्वी सूर्य मावळला गेला. धन्यवाद.
धन्यवाद तनुजा. यानंतर कांबळे धनश्री.
जा बाई साईडनं.
नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव धनश्री रमेश कांबळे. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आज लोकमान्य टिळक यांची जयंती साजरी करण्यासाठी.
आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांचे लहानपणाचे नाव केशव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. आपल्या मित्रांसोबत कुस्ती सारखे खेळत असायचे, त्यामुळे त्यांची तब्येत ठणठणीत झाली होती. पुढे त्यांनी आपल्या मित्रांसोबत 1980मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. भारतीय मुलांना चांगले शिक्षण मिळावे हा त्यांचा हेतू होता. टिळक हे भारतीय लोकांच्या हक्काचे आणि कल्याणाचे कट्टर समर्थक होते. त्यांनी ब्रिटिश राजवटीच्या दडपशाही कायद्यापुढे उभे राहून अस्पृश्यता आणि बालविवाह यासारख्या सामाजिक समस्यांविरुद्ध लढा दिला. समाजाच्या सर्व स्तरावरील लोकांना एकत्र आणण्याच्या त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांना वास्तविक सामाजिक न्यायाचे वकील ही पदवी मिळाली. टिळकांनी पत्रकार म्हणून देखील काम पाहिले. आपली पत्रकारिता करत असताना वर्तमानपत्रे, मासिके यांच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय चळवळी उभारल्या. लोकांमध्ये देशप्रेम व समाजभावना निर्माण व्हावे यासाठी त्यांनी केसरी आणि मराठा यासारखे वर्तमानपत्र सुरू केले. आपल्या जहाल अशा कलमाने अग्रलेख लिहून इंग्रजांवरती सडकून टीका त्यांनी केली. लोकमान्य टिळकांविषयी अजून सांगायचं झालं तर या इंग्रजांना म्हणजे ब्रिटिशांना या देशातून हाकलून लावलं पाहिजे असे ठाम भूमिका लोकमान्य टिळकांनी घेतली होती. परंतु सर्व लोकांना एकत्र कसं आणायचं या कल्पनेतून त्यांनी शिवाजी महाराज जयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सव यासारखे कार्यक्रम किंवा उत्सव सुरू केले. या उत्सवांमुळेच लोक एकत्र येऊ लागले. लोकमान्य टिळकांनी आपल्या वृत्तपत्रातून त्यांच्यावर शाब्दिक मारा चालू ठेवला. ब्रिटिश लोक भारतीयांवर खूप अन्याय व अत्याचार करत होते. या घटनेचाच राग मनात धरून दामोदर चाफेकर यांनी 23 जून 1897 रोजी रँड व त्यांच्या सहकारी आर्यष्ट यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आणि लोकमान्य टिळक यांनाही त्यांच्या आरोपाखाली अटक झाली. पुरावा सिद्ध न झाल्यामुळे त्यांना तुरुंगातून नेऊ शकले नाही. यावर टिळकांनी केसरीमध्ये सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असा अग्रलेख लिहिला. लोकमान्य टिळक आपल्या वर्तमानपत्रातून इंग्रज सरकारवर कायम टीका करीत होते. म्हणूनच ब्रिटिश सरकारने त्यांना 1897 साली राजद्रोहाच्या गुन्ह्याखाली जवळजवळ 1.5 वर्ष तुरुंगामध्ये ठेवलं. या राजद्रोहाचा खटला बरेच दिवस चालला आणि राजद्रोहाच्या गुन्ह्याबद्दल त्यांना मंडले या तुरुंगात 6 वर्ष तुरुंगवास देखील भोगावा लागला. लोकमान्य टिळक हे आणि बेझंट यांच्या कार्याने प्रेरित झाले आणि म्हणूनच त्यांनी होम रूल लीग संघटनेची स्थापना केली. टिळकांचे भाषेविषयीचे योगदान सांगायचं झालं तर हिंदी ही राष्ट्रभाषा बनायलाच हवी यासाठी त्यांनी हट्ट धरला आणि म्हणूनच हिंदी आपली राष्ट्रभाषा बनली. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आपल्या भारतीय जनतेने भारतीय तरुणांना कायम काय केले पाहिजे याविषयी एके ठिकाणी लोकमान्य टिळक म्हणतात, गरम हवेच्या लाटांना सामोरं न जाता, कष्ट न करता, तळपायाला फोड न येता आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळू शकत नाही. कष्ट केल्याशिवाय काहीच मिळत नाही. यातून लोकमान्य टिळक किती प्रयत्नवादी होते, कष्टांना महत्त्व देणारे होते हे आपल्याला दिसून येते. असे हे महान व्यक्तिमत्व इंग्रजांच्या कडा संघर्ष देत असताना आपल्या लेखणीच्या आंदोलनाच्या माध्यमातून इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे लोकमान्य टिळक 1920 साली या समुद्रात विलीन झाले. खरोखरच तो दिवस इतिहासातील एक अतिशय दुःखद असा दिवस होता की ज्या व्यक्तिमत्वाने देशाला स्वाभिमान शिकवला ते व्यक्तिमत्व आपल्याला सोडून कायम असते. अशा महान नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
तुम्हाला कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन यांचा जन्म 24 ऑक्टोबर 1914 रोजी अम्माकुट्टी व सुब्रमा यांच्या पोटी चेन्नई येथे झाला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सहकारी व आझाद हिंद महिला आघाडीच्या पहिल्या कॅप्टन होत्या. त्यांचे वडील मद्रास उच्च न्यायालयात वकील होते व त्यांची आई स्वातंत्र्य चळवळीत अग्रणी कार्यकर्ता होत्या. 1938मध्ये त्यांनी मद्रास मेडिकल कॉलेजमधून MBBS पदवी मिळवली. त्यानंतर एक वर्षाने त्यांनी स्त्रीरोगतज्ञ व प्रसूतीशास्त्रातून पदवी मिळवली. चेन्नई येथे असलेल्या कस्तुरबा गांधी हॉस्पिटलमध्ये त्यांनी डॉक्टर म्हणून काम केले. नंतर 1943मध्ये त्यांना आझाद हिंद सेनेच्या महिला पथकाचे प्रमुखपद देण्यात आले. त्या पथकात 185 स्त्री सैनिक होत्या. 185 स्त्री सैनिक होत्या. नंतर हा आकडा 2000वर पोहोचला. पिस्तूल, बंदूक, मशीन गन्स या शस्त्राचे वापर यांचे शिक्षण त्यांना दिले जाई. 1947मध्ये लाहोरच्या प्रेमकुमार यांच्याशी त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर त्या कानपूर येथे स्थायिक झाल्या. त्यांनी आझाद हिंद सेनेबरोबरच सामाजिक व वैद्यकीय क्षेत्रात भरीव कामगिरी केली. हृदयविकाराच्या झटक्याने 23 ऑक्टोबर 23 जुलै 2012 रोजी निधन झाले.
Thank you.
तर नाव नसताना सुद्धा या मॅडम, ठेवा इथे. जाधवचं नाव आम्ही दिलंही नव्हतं तरी सुद्धा तिनं खूप कमी वेळामध्ये खूप चांगली तर टाळ्या वाजवा का जाधव. वरी वरी ये ना बाळा, वरी ये ना, फोटो निघाला गेला वरी. तिथून गेला ना तर फोटो काढा हो.
हां.
जा घेऊन फोटो. चला का नाव.
प्रीती सोनवणे. कांबळे धनश्री.
अमृता मदन.
घे. थांबा एक मिनिट. ओके.
बघा, मुद्दाम या 5 मुलीचे नाव आपण दिले होते, म्हणजे 10 मुलीचे नाव दिले होते सरनी, पण मला अपेक्षित होतं 10 नाव द्या, किती जणी बोलतात 5, तसंच झालं. नाव 10 दिले, 5 मुली बोलल्या. शूटिंग घेऊ नका सर, जाऊ द्या सर शूटिंग, सर जाऊ द्या शूटिंग, नको, गरज नाही, घरी आणायचं. आजच्या लोकमान्य टिळक जयंती आणि कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापिका पतंगे मॅडम, त्यानंतर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक तावरे सर आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व 10वी बच्या मुली. दरच वर्षी तावरे सर आठवणीनं स्वामीनाथन यांची पुण्यतिथी साजरी करतात. योगायोगानं यावर्षी त्यांच्याकडं 23 जुलैचा कार्यक्रम सांस्कृतिक विभागाकडून आला, लोकमान्य टिळक जयंती. त्यांना ते अचानक कळलं काल 5 वाजता विभाग प्रमुखाकडून, आणि मग त्यांनी थोडंसं कार्यक्रम कसं काय मुद्दाम तुम्हाला सांगायलो मी त्या 5 मुलीचं कौतुकासाठी. मी त्यांना म्हणलं काळजी करू नका, वर्ग खूप चांगला आहे, तुम्ही फक्त आवाहन करा त्यांना, आपला कार्यक्रम आहे, बघा उद्या सगळा कार्यक्रम ते कसं करतात, ते बाहेर कार्यक्रम घ्या म्हणलं, छान कार्यक्रम करतात. आणि त्या पद्धतीनं तुम्ही 10 मुलींचे आपण नाव दिले होते, माने, मोरे, ज्या मुली बोलू म्हणजे सगळ्याच बोलू शकतात पण टाळणार नाही. आणि अतिशय चांगला प्रतिसाद मुलींनी दिला, खूप चांगलं त्यांनी भाषण केलं. त्यांचं पहिल्यांदा कौतुक, त्यांचं स्वागत, त्यांचं अभिनंदन. तर आज स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्या दोन महान विभूतींनी कार्य केलं अशा दोघांची आज जयंती आणि पुण्यतिथी आहे. काळ इंग्रजाचा होता. किती वेळ भाषण करू सांगा, तुम्हाला बोर होणार नाही एवढंच भाषण करतो, काळजी करू नका. या दोन्हीही महान विभूती आहेत, त्यांचा काळ हा आपला 2024चा नव्हता, तर तो इंग्रजाचा काळ होता. आपण पारतंत्र्यात होतो, गुलामगिरीत होतो. आणि राज्य ज्या वेळेला, सरकार ज्या वेळेला दुसऱ्याचं असतं त्यावेळेला कार्य करणं एवढं सोपं नसतं, कारण प्रवाहाच्या विरुद्ध व्हायचं असतं. सध्या आपण प्रवाहाबरोबर आहे, सरकारनं संविधान तयार केलंय, आपल्याला न्याय दिलेला आहे, कायदे केले, त्या कायद्यानुसार आपण अगदी ट्रॅक आहे आपल्याकडे, पटरी आहे. तो काळ इंग्रजांचा होता, आपण पारतंत्र्यात होतो आणि सत्तेपुढे शहाणपणा चालत नसतो. आणि अशा काळात सुद्धा या लोकांनी न डगमगता आपलं कार्य केलं. जयंती पुण्यतिथी साजरीच का करायची असते? शिक्षकाकडे काम दिलंय, शाळेमध्ये करायची असती म्हणून करायची नसते माने, तर त्या लोकांनी त्या परिस्थितीमध्ये तशा पद्धतीनं कार्य केलं. परिस्थिती त्यांना पूरक नसताना सुद्धा, परिस्थिती विरोधात होती तरी ते घाबरले नाहीत. हा आदर्श त्यांच्याकडून घ्यायचा असतो. आता लक्ष्मी स्वामीनाथन, काळ 1940चा, ज्या काळामध्ये महिला सतीप्रथा, बालविवाह, हुंडा पद्धत, केशवपण, देवदासी प्रथा अशा वाईट प्रथा समाजामध्ये स्त्रियांसाठी होत्या. स्त्रीला माणूस म्हणूनच किंमत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंदमध्ये सेनेमध्ये सहभागी होऊन रणभूमीवर लढणं ही फार मोठी गोष्ट होती. ज्या काळामध्ये स्त्रीकडं चूल आणि मूल एवढंच बघितलं जात होतं, त्या काळामध्ये हातामध्ये बंदूक शस्त्र घेऊन पुरुषांच्या बरोबरीनं महिलांचं पथक निर्माण करून लढणं ही फार मोठी गोष्ट. हा आदर्श आपल्याला त्यांच्याकडून घ्यायचा. त्या डॉक्टर झाल्या, पुढे मुख्यमंत्री झाल्या, वेगवेगळे पद त्यांनी भोगले नंतर स्वातंत्र्याच्या नंतर. त्यांचं कर्तृत्व, मी महिला आहे, मी पारतंत्र्यात आहे, मला काही अधिकारच नाहीये असं म्हणून जर अडत बसल्या असत्या बाकीच्या महिलांसारख्या, तर एक महान कर्तृत्ववान महिला जी देशाला लाभली आहे ती आपल्याला मिळाली नसती. आता लोकमान्य टिळक, ज्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणतात, टिळक येण्याच्या आधीचा काळ मवाळकीचा काळ होता, सांगणं आवश्यक आहे. टिळक हे जहाल नेते. टिळक येण्याच्या आधी देशाच्या स्वातंत्र्याचा लढा चालू होता, पण तो मवाळकीच्या मार्गानं. म्हणजे कसा, एक अर्ज करायचा कागदावर, भारतीयांच्या मागण्या लिहायच्या. फॅन तरी बंद करायचा नाही तर द्या थोडी.
खूप खोकला यायला तुम्हाला.
राठोड, इकडला डायसरचा फॅन बंद कर.
टिळक येण्याच्या आधी देशाच्या स्वातंत्र्याचा लढा चालू होता.
चढ.
1885 ते 1905 टोपे, 1905 ते 1920 टिळकाचा कालखंड. टिळक येण्याच्या आधी स्वातंत्र्याचा लढा मवाळकीच्या मार्गाने चालू होता. एक अर्ज करायचा, भारतीयांच्या मागण्या त्या अर्जावर लिहायच्या, तो कागद गव्हर्नरला द्यायचा, त्यानं मागण्या मान्य केल्या ठीक आहे, नाही केल्या ठीक आहे, शांत बसायचं. 1905 ला भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये टिळकांचं आगमन झालं. तोपर्यंत राष्ट्रीय सभा खूप वाढली होती आणि टिळकांना भारतीय असंतोषाचा जनक म्हणतात. त्यांनी मवाळकीच्या मागण्या त्यांना मान्य नव्हत्या. त्यांचं म्हणणं होतं स्वातंत्र्याची चळवळ घराघरापर्यंत न्यायची, सर्वसामान्य माणसाला चळवळीमध्ये सहभागी करायचं आणि इंग्रज सरकारला वाकायला भाग पाडायचं. ह्या विचाराला झाल विचार म्हणतात. आणि त्या झाल नेत्यामध्ये सगळ्यात प्रभावी नेते होते लोकमान्य टिळक. त्यांनी स्पष्टपणे मागणी केली, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. असं इंग्रजापुढे म्हणणं सोपं नव्हतं, फार मोठी गोष्ट होती ती. आपलं महाराष्ट्र शासन नव्हतं किंवा भारत सरकार नव्हतं. दुष्काळ पडला पैसे द्या, फाशी घेतली पैसे द्या, ऍक्सिडेंट झाला पैसे द्या, खेळात जिंकलो पैसे द्या, काही पण दुःख सुख आलं की सरकारकडे आपण मागणी करतो. तो काळ इंग्रजाचा होता. इतका भयानक काळ होता बाळांनो की आपल्या इथं दुष्काळ पडला, त्यांच्या दुष्टपणाचा अंत सांगतो तुम्हाला. तर सरकार रेल्वे बांधणीवर पैसा खर्च करत होता, पण दुष्काळावर पैसा खर्च करत नव्हता. म्हणजे लोकांच्या जीवाची सुद्धा त्यांना पर्वा नव्हती, सत्तेपुढे, स्वार्थापुढे. एवढंच नाही तर 30 लाख टन गहू इथल्या गव्हर्नरनं इथं दुष्काळ पडला असताना इंग्लंडला पाठविला, इंग्लंडमध्ये दुष्काळ पडलाय म्हणून. असा निर्दयी आणि भयानक काळ होता. अशा वेळेला मवाळांची मवाळकीची मागणी न मांडता टिळकांनी स्पष्ट सांगितलं, स्वराज्य माझा हक्क आहे, तो मला द्या. एवढंच नाही तर पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती. रॅड नावाचा अधिकारी प्लेगचा बंदोबस्त करण्याच्या निमित्तानं घराघरामध्ये शिरून लोकांचे पैसे घ्यायला महिलावर अन्याय करायले त्याचे अधिकारी, त्याचे पोलीस वर्ग, आणि नाव सांगितलं प्लेग. तर टिळकांनी त्यांच्या केसरी नावाच्या वर्तमानपत्रामध्ये त्या काळामध्ये स्पष्ट लिहिलं होतं, सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे काय? ही लिहिणं फार मोठी गोष्ट होती. सरकारला न घाबरता. आज पत्रकाराला समाजाकडून, नागरिकाकडून, सरकारकडून पूर्ण संरक्षण आहे, त्यावेळेला नव्हतं. टिळकांच्या या वक्तव्यावरून त्यांना 14 वर्षाची शिक्षा झाली. त्यांच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवला, त्यांना 7 वर्षाची शिक्षा झाली.
राजद्रोह म्हणजे कळतंय का? सरकारच्या विरुद्ध वागणं. आज कुणाकडे समजा रायफल सापडली तर देशामध्ये आपल्या असते, त्याच्यावर तो आरोप ठेवला जातो. एवढा मोठा आरोप ठेवला टिळकांवर. त्याच वेळेस त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ मध्ये लिहिला त्यांनी तुरुंगामध्ये असतानाच. म्हणजे उद्या पत्रकार जरी झालात तरी तुम्ही निर्भीड पत्रकार व्हायचं लोकमान्य टिळकासारखं. पैसे घेऊन बातम्या छापायच्या नाही किंवा सरकारच्या दबावाला बळी पडायचं नाही. आज आपण बघतो की कित्येक देशातले, आपल्या देशातले कित्येक पेपर आहेत जे राजकीय दबावापोटी बातम्या देण्याची हिंमत करत नाही. का तर राजकीय दबाव आहे. राजकीय दबाव म्हणजे नाही ते त्यांना सांगतात बातम्या छापायच्या नाही, परिणाम वाईट होते. टिळक घाबरले नाहीत. सरकारचं डोकं ठिकाणावर का त्यांनी स्पष्ट लिहिलं, आपल्या हेडलाईन लिहिली पेपरमध्ये. टिळकांनी या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये समाजाला एकत्र येणं खूप त्या काळामध्ये अवघड होतं. समाज एकत्र आला की इंग्रज तुरुंगात टाकायचे. म्हणून त्यांनी शिवजयंती आणि गणेश उत्सव सुरू केले की ज्या उत्सवामध्ये सर्व जातीतले सर्व धर्मातले लोक एकत्र येऊ शकतील, विचारांची देवाणघेवाण होईल, स्वातंत्र्याविषयी बोलणी करता येईल, पुढची प्लॅनिंग करता येईल. गणेश उत्सवामध्ये वेगवेगळ्या झांकी दाखवत होते, देखावे, शेतकऱ्यावर होणारा अन्याय, महिलावर होणारा अन्याय, नोकरदार होणारा अन्याय, शैक्षणिक अवस्था, अशा वेगवेगळ्या अवस्था त्या झाकीमध्ये दाखवायच्या. त्या देखाव्यामध्ये समाजाला जनजागृती करायची. ज्या काळामध्ये टीव्ही मोबाईल नव्हतं, थोडं काय जर टाकलं व्हॉट्सअपला बघितलं. आज आपण टिळकांच्या शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा अर्थच बदलून टाकलाय. जास्तीत जास्त पैशाचा 2 लाख रुपयाचा डॉल्बी लावला जातो आणि गाणे कोणते लावले जातात ते तुम्हाला माहिती आहे. पूर्ण डान्स करत करत जयंत्या निघतात आणि गाण्याला काही मर्यादा त्या काळातलं गाजलेलं गाणं त्या डॉल्बीवरचं, म्हणजे अर्थच बदलून टाकला आज आपण शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा.
बर. बर.
शिवजयंती आणि गणेशोत्सव हे समाजाला एकत्रित बांधण्याचं काम करतात, एकत्र आणण्याचं काम करतात. आपले सामाजिक प्रश्न समाजाने एकत्र येऊन तिथं सर्व जातीच्या लोकांनी सोडावेत, हा शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा अर्थ होता. तो आपण आज पूर्ण बदलून टाकला. तसं न करता आपण उद्या देशाचे भावी नागरिक आहात, उद्या देशाची धुरा तुमच्या खांद्यावर आहे, तुम्ही तरी जबाबदारीनं वागलं पाहिजे. तुम्ही अनेक जयंत्यामध्ये सहभागी झालात, डॉल्बीच्या पुढे झालात का नाही? कित्येक जयंत्यामध्ये तुम्ही सहभागी डान्स करीत होते, असा त्याचा अर्थ नाहीये.
टिळकांनी निर्भीडपणे देशाच्या स्वातंत्र्यासाठी कार्य केलं. कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन यांनीही न घाबरता महिला असून सुद्धा सैन्यामध्ये सहभागी होऊन देश सेवेचं काम, देशाच्या रक्षणाचं काम केलं. या दोन्हीही महान व्यक्तिमत्वाकडून आपण त्यांच्या चांगल्या गोष्टीचा आदर्श घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी अनुजा भोसले.
नमस्कार, मी अनुजा भोसले. आज दिनांक 23 जुलै 2024 आज लोकमान्य टिळक यांची जयंती व कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन यांची पुण्यतिथी. आज अध्यक्ष म्हणून लाभलेल्या आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पतंगे मॅडम व तसेच प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले लोमटे सर यांनी वेळेत वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच आज काही मुलींनी खूप सुंदर भाषण केले, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. आपले लाडके तावरे सर यांनी खूप सुंदर फलक लेखन केलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. माझी मैत्रीण भाविका व योगेश्वरी यांनी सुंदर सूत्रसंचालन केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार मानते व तुम्ही सर्वांनी शांत बसून कार्यक्रमाला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचेही आभार मानते व अध्यक्षाच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.